उल्हासनगरच्या कॅम्प तीन भागामध्ये किरकोळ कारणावरून तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. बहिणीशी बोलत उभ्या असलेल्या तरुणाला जाब विचारल्यानंतर त्यांना चाकूने त्याला भोस भोसकण्यात आलं. तर हल्ल्यानंतर आरोपी पसार झालेला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कोल्हापूरच्या सासणे कॉलनीमध्ये तरुणांच्या टोळक्याने एका तरुणावर हल्ला केल्याची घटना घडली. यावेळी कॉलनीमधील काही वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. टोळक्याने धारदार शस्त्र नाचवत परिसरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न सुद्धा केला. सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करण्यापासून रोखल्यानंतर ही घटना घडली. जालन्याच्या गोंदी पोलिसांनी कत्तलीसाठी नेत असलेल्या दोन गोवंशीय जनावरांची पोलिसांनी सुटका करत तिघांना ताब्यात घेतलंय. यापैकी एक जण अल्पवयीन असल्याची माहिती आहे. या कारवाईमध्ये तब्बल सात लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्टेशन परिसरामध्ये घरासमोर लावलेली दुचाकी अज्ञाताने पळवून नेलेली आहे. कदीम Jalna पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली असून या प्रकरणात पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. Jalna जिल्ह्यामध्ये अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या विना क्रमांकाच्या सेहेचाळीस वाहनांवर वायुवेग पथकाकडून कारवाई करण्यात आली आहे. यावेळी अवैध वाळू रोखण्यासाठी आणि नियमांचं पालन सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने ही कारवाई झालेली आहे. या कारवाईमध्ये सेहेचाळीस पैकी तेवीस वाहनं वायुवेग पथकानं जप्त केली आहेत. कोल्हापूरच्या महाद्वार रोडवर मद्यधुंद कार चालकाचा उन्माद पाहायला मिळाला आणि यावेळी महाद्वार रोडच्या रॉंग साईडनं येत महिलांसह भाविकांना धडक दिली. त्यामुळे त्याने काही दुचाकींना सुद्धा धडक दिलेली आहे. संतप्त जमावाकडून मद्यधुंद कार चालकाची कपडे फाटेपर्यंत धुलाई करण्यात आली. मालेगावच्या लखनौ येथे राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केली आहे. यावेळी बनावट दारू कारखाना उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे आणि यावेळी चौदा लाख रुपयांचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आल्याची माहिती या प्रकरणी पोलिसांकडून अधिकचा तपास करण्यात येतोय. जळगावच्या भुसावळमधील प्राथमिक शिक्षकांच्या नूतन सहकारी पतपेढीमध्ये लिपिकाकडून कोट्यावधी रुपयांचा अपहार करण्यात आलेला आहे. लिपिक अभिजित तायडे याने पाच ते सात खात्यांमध्ये सुमारे दोन कोटी रुपये वर्ग केल्याचं समोर आलंय. पतपेढीकडून कोट्यावधी रुपयांची रक्कम वर्ग करणाऱ्या खातेदारांना नोटीस बजावण्यात आली आहे.